अय भावा एकतीस डिसेंबर आहे पार्टी जोडणी केली पाहिजे पण त्याच्या आधी दारू कुठल्या ब्रँड ची आणायची त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे की अरे दारू त्याला हॅलो बोल की बाबा अय वाय बाबा कुठं आहेस घरात आहे अरे एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं नियोजन आहे पण त्याच्या आधी दारु पण पण आहे मग कुठल्या कुठल्या ब्रँड चे आणू दे दारू प्लॅन बी प्लॅन बी हे काय तर प्लॅन बी म्हणते बाबा अरे प्लॅन बी म्हणजे बायको बसले असेल त्या समोर इकडं मी बोलतो आणि काय सांगतो ती लिहून घे इतर कागद पे हा बोल भाऊ अरे काल आपले एक शिक्षक भेटलेलं शिक्षक टीचर्स ब्रँड ची एक वाटली गे बाबा हा पुढे काय झालं भाव तेव्हा त्या शिक्षकासने म्हटलं तुम्ही शाळेत असताना आम्हाला एका म्हाताऱ्या मंग्याची गोष्ट सांगितलेली बघा म्हातार इंग्लिश मध्ये काय म्हणते ओल्ड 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 म्हणची एक वाटली गे हा पुढे काय झालं परत अजून एक गोष्ट सांगितलेली दोन राजा मासे पकडायला जाते ती दोन राजा म्हणजे किंग आणि म्हणजे फिश दोन किंग फिशरच्या वाटलेली भाव ती गोष्टी जाऊ दे परत शिक्षक सांगत होत त्यांच्या वडिलांची तब्येत लय बिघडलेली असत्या म्हणून ती त्यांच्या वडिलांसाठी डॉक्टरांच्याकडे घेऊन जाते ती ती डॉक्टर लय ब्रँड माणूस आहे ती डॉक्टर ब्रँड एक वाटलेली पण विषय असा झाला त्यांच्या वडिलांनी त्या डॉक्टरचा गुण आला नाही म्हणून तिने त्यांच्या वडिलांसाठी दिशी औषध घेतलं दिशी दिशी दारू एक बाटली लिहू आणि बाबा त्यांच्या वडिलांचं वय पासष्ट आहे तरी पण चिकन खाती ती चिकनचा काय विषय कळणार अरे सिक्स्टी आहे तरी सुद्धा चिकन खाती देऊ चकण्याला बरं बाबा नू आलोच पाच मिनिटात तिकड कुत्र्या दारू दहा रुपया अगे तुला कोण बोलले मी दारू रुपयाला निघालोय हे बघ एक तुझ्या कानात आणि का एक माझ्या कानात सगळं ऐकलंय मी तुझं बोलणं थांब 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 तुझ्या कानात कस काय आलं माझ मला माझ्या कानात ऐकव शंखादित गोलमाल है भाई सब गोलमाल है असं केलं नाही मी झोपल्यावर असलो उद्योग करत बसलेस मी बरं ऐक पाच मिनिटात जाऊन येतोच कायब्या गावलय बायकूला आता नाही पाठवतो वैभ्याची बायको बर चल आपण जाऊन बोलून बघूया आलं तर आलं ते शिवाय मजा नार पार्टीला होय चल चल पार्टीला नाही नाही साहेब आता बांधून काठलीच म्हणत कशा जाते हा <laughs> हायचं नाहीत ना अजिबात केलं बरं देवा हायचं नाही हात जाते काम करायला हा ओके ओके अम्मा वैभ्या कोण अहो भाऊजी तुम्ही आई बिला काय मला आम्हाला वाटलं कुठं आले म्हणून पळून गेले काय नाही काय नाही वैभ्या कुठं आहे वहिनी बाहेर गेलेत ते वहिनी पण आव वाईजा चप्पल तर इथं दिसते आव अनवाणी चालत गेले आवाज कसला येतोय आता मांजर आहे मांजर मांजर आहे का बोक काय काय करायचं नसते चौकशा हा आले लगेच भावा काहीतरी गडबड आहे मला वाटतं मी इथेच असणार आहे खिडकीत ना बघूया आहे का वाईबिया मुग डुमुमाल डुमाल मला बायको मिळाली प्रदा मला बायको मिळा जास्त वळवळ करू नका हा थँक्यू बर भावानू वाचवलं मला भावनु दारूचं परत बघूया आधी पार्टीसाठी चिकन नाही तर मोटर लावून बेगडा असतील की अरे नाही मग या काय पैसे नाहीत भावाय थांबव थांबत खेशात अरे बंडला एक पैसा जा बरे असं बंडल नाटलाय माझा चिकनचं काय करायला चिकनचं एक काम करूया दरवर्षी प्रमाणे नाही कोंबड्या चुरून आणूया आणि पार्टी करूया हां आणि खावले की मार खाऊया ना बाबा ना गुचोरायला म्हणून दारू आरोपी चला आणि चुरून कोंबड्या बर बर ठीक आहे पण बाई बेन मोडल्या तोंडाला लागायचं तर जाऊया बर बर चालतंय लागतो मी मोडल्या तोंडाला चला चला अरे <laughs> भावानू कोंबड्याचं खुराड आहे तिथं पण त्याच्या काढला म्हातारा बसलाय काम कर घेऊ गळ टाक आणि गळ टाकून खुराड उडून घे गळ पण असतो वाढतो तुझ्या बरोबर मग काय तयारी द्या लागते बाबा बरोबर चालते टाक तू गळ मागासारखा तु मागारखा आईला आठले खुराड वडा आईच्या गावात लय जड आहे खुराड शंभर टक्के दहा पांधरा कोंबड्या असणाराय द्या आला असेल खुराड घेऊन बरोबर अरे काय झालं माताराला म्हटलं आईच्या गावात कोंबड्या सोडून भाऊ भाऊनू एक काम करूया माझ्या बायकोच लाडक्या बणीच पंधराशे रुपये आले ती ती सूर्यान म्हट नाणे नका देऊ माणूस आहेस तू असं त्याच चला झाला उचल उचल विशाल शेट जिंदाबाद विशाल शेट जिंदाबाद बाहेर निघाले मी तसा बरं बरोबर चालतंय ना आलीस तरी चालतंय काय कुठं काय यार उसले बाबा तुझ्या बायकून कुठं पैसे ठेवले तुला नक्की माहितीये नव्हता माहितीय माहिती आहे तिची पर्स आधी पर्स मोठी होती पैसे चला बरोबर भिव <todic> <laughs> ना का लाईट गेली मोबाईलचा टॉर्च लावा बरोबर बर त्या भिव दे माकडा हा सॉरी हा उडक तिकडे तिच्या पकडीच्या भेट की या तिकड उडक कसा माझ्या चालेल तो आज पाड की तुझा आरुष्या मागासारखी काय सारखं वाटत तू बरा तेच आता <laughs> काय झालं रे बाई बिया अरे तुझी बायको आल्या काय बोलतेस घासाला बाडका तू कोण बोल बाबा काय झालं भाऊ गावलं पैसे बघा चोरात सांगितलं काय माकडा सांगितलं आई शपथ नाही वहिनी सोडा की वहिनी आम्हाला पाया पडतो लडकी गेली विसल्या माकडांनो गेलाय पण तुम्हाला दोघांना फुटी नाही या भरक्याला का पळ आलायसू तुझ्या बायकोनं आमचं जीव घेतला असता पण असू दे पंधराशे रुपयाची जुनी तर झाली कशा जोडी परिस्थितीच मी अरे त्याला काय अवघडायचं आता काय करायचं चला आमच्या घरला जाऊया माझ्या बायकोला पण बहिणीच पंधराशे रुपये मिळाले ते चूर नाण्या आता तिला काय त्या घंटाला नाण्या पैसे पण आपल्याकडे जेवढे पैसे नाही ते सगळ्यांच्या आधी दारू घेऊया चला बरोबर चालतं चला भावनू हे बघा सगळ्या ब्रँडची दारू घेतली आपण मस्त एन्जॉय करू आता मग पैसे मिळाले की बास मग झालं सगळं तुला लवकर वाईफाय आता मोडल पाय बघून की ऑपरेशनला पैसे दिलं बायको माय भरून चार चास झाला गडूच व्हाल बोल पाय मोडले चांगली अॅक्टिंग कर जरा नाही तर घावत चिल नाय नाय घावत पाऊस लंगड झाला लंगायला आय गे आ पाय तो पायके सॉरी सॉरी बायको बायकोचा <laughs> <ले> ला? <laughs> पाय मोडलाय <laughs> पायाचा हर पाक मोडलाय नुसत्या कात्यावर मोठला माणसा टाकला पायाला टाकलं याच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे पायाचं रॉट टाकायचं आहे त्यासाठी फक्त पंधराशे रुपये पाहिजे ते फक्त पंधराशे रुपये होते होतंय की रॉड घरात मी त्यामुळे पंधराशे ऑपरेशन करणार बर -बर, कर। आहे ती रुपये ओके थँक्यू चला येतो या, या चला थांब थांबा तुमचा तर पाय मोडलेला टेकला अवघड ना तो म्हणून टेकला होता बरोबर तुमची पिशवी राहिली की अहिणी चला थँक्यू भावानू पंधराशे रुपये जुळणी झाल्या चला चिकन नाहीतर मोठं बरोबर भावानू शिजलंय का बघा लोकर मारलंय चौक लाई जरा दम काढ की शिजू दे बरोबर हा हेच जर ते बाय भेहा मीठ आहे का बघ मापमात बरोबर भावा कसं लागतंय भावा एक नंबर झाले फक्त जरा मीठ कमी तर टाक जरा बर टाकतो अरे ते पिशवीस तोंड जरा मोठं कर की त्यातनं काय पडत का बघ बर करतो करतो <laughs> <दुरोत> <sculptures> <paniakt Sapporo> सॉरी सॉरी माकडा काय केलं जे सॉरी सॉरी बाबा सॉरी सॉरी जरा त्यात पाणी होत म्हणजे चवी लागेल बुरट्या तुझ्या बाहेर पाणी होत म्हटलं बॅरबर पाणी होत माझी तवा माफ दिल ती बर बर एक काम करा की रस्ता उतून टाकून दुसरा करायला का तुम्ही होत आता

खायला बरं झालं किशात नाही एकदा बाटली आणली होती मस्तपैकी पेतो म्हणजे मटन खाय मजा येईल हे रहा नाही जाता तडप ही एसी आहे ना भावा मटन शिजून एवढा उशीर झाला अजून कसा आलाय माहिती आहे भावानो आलोय मी अरे बुट्या एकटाच पिऊन आलाच काय दारू अरे बाबा तुमच्यासाठी पण जरा शेंडे आणि इकडे मला पण पाहिजे देतो बाबा तुलाच येणार आहे काय सत्याना केला सगळा अरे सॉरी बाबा सॉरी चुकलं माझी जाऊन करा टेन्शन अरे आणतो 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 की बाबा पाच मिनिटात घेऊन आलो अरे आणू आणतो आणतो रे कशाला करायला बोलला काय माहिती आईला मास्तरी इकडे येऊन बसले म्हातारे काय रे भाड्या अगं मला मटण आणायला पैसे कसलं बटन आणतोय बटन नव मटन बोकडाचं मटन लाकडाचं बटन आणून काय करतोय अगं म्हाते लाकडाचं बटन नव भोकडाचं बटन म्हटलं आईला म्हातारेच कान बाद झाले ते भाऊ तू

माझं काय चुकू लागलं याला तू क्या स्वार स्वार चुकलं का काय बोललो मी बोललो शिजवा लवकर भुका लागले का आजी माझ्या नवऱ्याला बघितलं का कसला भावरा बारक्या शिवायचा भावरेन खेळाय भावरा नाही नवरा म्हटलं मिस्टर मिक्सर कसलं मिक्सर अहो मिक्सर नवा हिचा नवरा म्हणजे धनी कसला म्हणे कुत्र मिक्सर गेलाय का मनी गेलाय चला म्हातरी किं वाटतं हे सटवे वे तू घ्या आहे घेऊन ड्या हे हा ऐकू आलं चला कसं ऐकवाल भैया ऐच्या गावात जोरात शिजलय मटन चपाते बाहेर काढ ताव मारूया मसाला चला चला ऐला खोल वर आणलं ऐ सडा बघूय सरा खोल तर बाग वर आणली बघा एक उजा आहे कोण आहे ऐला कुठं कोण आहे

ओ मेघा तुमच्या नवऱ्यानं त्या वैभ्यानं दारूच्या नशेत आमचं कुत्र्याचं पिल्लू पळवून आलंय मी काय करू का जाऊन त्याला विचारा अहो त्या कुत्र्याचं नुसतं मुंडकच गावलंय धड काय गावल्यानच नाही काय म्हणजे आपल्या नवऱ्याने कुत्रा कापून शिजवलं का काय <laughs> कुत्र्याचं का <laughs> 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 ना एक नंबर काम केलं बघा नाहीतर आमच्या बायकांनी आम्ही शिजवलेलं कोंबडी चिकन खाल्लं असतं आमच्या पार्टी सगळं वांद केलं बघा ए बघा बरोबर मला पण द्यायचं चिकन बरोबर खा आणि आम्हाला अगं बायको कुत्र्याचं मटण आहे तुझ्या नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत, सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका